जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा मारेगाव (सोन) येथे बालविवाह विरुद्ध प्रतिज्ञा. प्रजासत्ताक दिनाच्या पावन पर्वावर यवतमाळ जिल्हा बालविवाहमुक्त करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले. यवतमाळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मारेगाव येथे आयोजित कार्यक्रमात बालविवाह विरुद्ध जनजागृती करत सर्व उपस्थितांनी जिल्हा बालविवाहमुक्त करण्याची प्रतिज्ञा घेतली. या कार्यक्रमास शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी, आशा सेविका तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने संविधानातील बालहक्क, शिक्षणाचा अधिकार आणि बालविवाह प्रतिबंधक कायद्याची माहिती उपस्थितांना देण्यात आली. बालविवाह ही सामाजिक कुप्रथा असून त्यामुळे मुलांच्या आरोग्य, शिक्षण व भविष्यावर गंभीर परिणाम होतो, याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. समाजातील प्रत्येक घटकाने सजग राहून बालविवाह रोखण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन यावेळी करण्यात आले. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांमध्ये बालविवाह विरोधात सकारात्मक संदेश पोहोचला असून यवतमाळ जिल्हा बालविवाह मुक्त करण्याच्या चळवळीला बळ मिळाले आहे. स्थानिकवार्ता.
अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर 18 वर्षाच्या आत व मुलगा असेल तर 21 वर्षाच्या आत आम्ही बालविवाह करणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात, याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही 1098 या क्रमांकावर संपर्क साधू. या क्रमांकावर संपर्क साधल्यानंतर व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते, याची आम्हाला माहिती आहे व या सामाजिक कामासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू. आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू यवतमाळ जिल्हा सारा.